मार्डी तालुका माण येथील शेळके वस्ती या ठिकाणी महिलेचा विनयभंग झाल्याची तक्रार महिलेने दहिवडी पोलीस ठाण्यात गणेश निळू विरकर, राहणार मार्डी यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की मार्डी तालुका माण येथील शेळके वस्ती परिसरात गणेश निळू विरकर याने माझ्या पतीस हाताने व लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्यावेळी त्यांच्या भांडणात मी माझे पती सुनील शेळके यांना सोडवण्यासाठी गेली असता गणेश विरकर यांनी माझ्या मनात लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन करून माझ्या डाव्या कानाखाली मारली. त्यावेळी डाव्या कानातील टॉप्स गहाळ झाले आहेत, म्हणून माझी गणेश विरकर यांच्या विरोधात तक्रार आहे, असे तक्रारदार महिलेने तक्रारीत म्हटले आहे. सदर प्रकरणातील पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली एन यू धुमाळ करत आहेत.
विद्यार्थ्यांनो, नीट, जेई, सीईटी करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था photon career academy.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची photon career academy.
NEET, J E E, regular repeater batches, M H T C E T batches, शंभर टक्के निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी I I T faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन त्र्याण्णव पाचशे चौसष्ट बहात्तर शून्य.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.